आज चाकण बकरी बाजारामध्ये भरपूर व्हरायटीमध्ये पाळीव शेळ्या आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये काठेवाडी सर्वात जास्त आहेत. काठेवाडीनंतर इकडं तोतापुरी वगैरे आहेत बघा, करडं आहे ती सगळी. इकडं काठेवाडीच्या शेळ्या आहेत पिल्लावाल्या, दोन्ही बोकड आहेत.
हे दोन बोकड झाले. बघा खाली बघा कास, दोन्ही बोकड आहे.
ओके, आणि शेळीची कास बघा, एक मिनिट,
हा, क्वालिटी बघा शेळीची.
कशी विक्री झाली हिची? दादा करडं विकायला आहेत का?
नाही ना घेतलेली,
घेतले का? कुठून आले होते?
आम्ही इकडे मावळातून आलेलो आहे.
मावळातून. कुठून?
इकडे खांडी सावळा.
ओके, आपण काही शेळी पालन करता का?
हा, शेळी पालन आहे.
ओके, आता ही करडं कशी घेतली आपण? नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. पाहू शकाल मित्रांनो, आज चाकण बकरी बाजारामध्ये भरपूर व्हरायटीमध्ये पाळीव शेळ्या आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये काठेवाडी सर्वात जास्त आहेत. काठेवाडीनंतर इकडं तोतापुरी वगैरे आहेत बघा, करडं आहे ती सगळी. इकडं काठेवाडीच्या शेळ्या आहेत पिल्लावाल्या, आणि बाकी इकडे काठेवाडी आणि इकडे गावरान शेळ्या आहेत, पवळे सर वगैरे आहेत इकडं. आता एका शेळीचा व्यवहार झालेला आहे बघा. शेळी बघा दादा, ही कोणती शेळी आहे?
ही शिरोळी क्रॉस आहे.
शिरोई क्रॉस.
हा, शिरोळी क्रॉस.
ओके, आणि खाली काय आहे?
बघा, हे दोन बोकड झाले. बघा खाली बघा कास, दोन्ही बोकड आहे.
दोन्ही बोकड आहेत. ओके, आणि शेळीची कास बघा, एक मिनिट,
हा, क्वालिटी बघा शेळीची.
कशी विक्री झाली हिची?
ही 21,000ला दिली. हा, 21ला दिली.
21,000 रुपयाला. ओके, आणि दादा आपण कुठून आले होते?
दोन्ही बोकड आहेत.
करंजेऱ्यावर.
करंजेऱ्यावर. ओके, आता ही शेळी पाळायला घेतली.
हा, पाळायला.
आपल्याकडे आधीपासून शेळ्या आहे का?
नाही नाही, पाळायला पहिलीच
हा, पहिली
पाळायला पहिलीच आहे. ओके, कशी वाटली शेळी, कशी आहे?
शेळी चांगली.
क्वालिटी चांगली. बघा ही बघा उस्मानाबादी इथं एक काठेवाडी, दोन उस्मानाबादी.
पाहू शकाल, करंजेऱ्यावर आले होते.
दर
हे बघ,
या काठेवाडी आहेत ना दोन, आणि पलीकडची उस्मानाबादी आहे. सर या कशा आहे, खाटे आहे गाभण आहेत?
हे गाभण आहे, गाभण.
गाभण आहेत ना. ओके, आणि काय किंमत सांगताय?
हिचे 30,000 सांगायला, हिचे 25 आहे, हिचे 24 आहे.
ओके, आणि सगळ्या गाभण आहेत.
गाभण आहे टोटल.
ओके, आणि याच्यामध्ये पिल्लावाल्या नाही आहे ना?
पिल्लावल नाही, गाभण आहे पूर्ण.
ओके, आणि कितव्या कितव्या याचे असतील या?
हे तिसऱ्यांदी आहे.
ओके, पाहू शकाल एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत.
ही किती पैशाला द्यायची?
ते 24ला मागत आहे.
आणि पुढच्या शनिवारी वगैरे कशी आवक राहणार?
काय अंदाज सांगता येणार, पण माल कमी शॉर्ट आहे.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद सर. आणि इकडं पण तुम्ही पाहू शकाल, इकडं बघा या काठेवाडीच्या पिल्लावाल्या शेळ्या आहेत बघा.
आज काय काय भाऊ?
काटोटी शेळ्या.
सगळ्या काठेवाडी, काठेवाडीच्या बघा पिल्लावाल्या, काठेवाडी शेळ्यांची पिल्ल आहेत बघा ही. इकडं पण गावरानमध्ये शेळ्या आहेत बघा. या गावरानमध्ये काठेवाडी टाईप आहे, एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत आपण. इकडं बघा हे बिट्टल आणि तोतापुरी. आज काय रेट चालू आहे यांचा?
6,000, 7,000, 8,000, 4-4, 5-5 महिन्याची.
आणि किती किती महिन्याचे आहेत? पाट बोकड मिक्स आहे ना?
हा बोकडे का येईन ना.
हो. पुढच्या शनिवारी येणार ना? कोटामध्ये पण आहे ना?
कोटामध्ये पण आहे.
कोटा आहे, बिटल आहे, तोतापरी.
बिटल संपले आता.
हां
आता तोतापुरी आहे, कोटा आहे, Male female.
हो. बाकी इकडे तुम्ही माल पाहू शकाल. आणि आता पाळीव शेळ्या घेण्यासाठी गर्दी बऱ्यापैकी होते, तर हे सगळ्या पाळीव शेळ्याच असतात ते. बाकी कटिंगचा माल श्रावण असल्यामुळं थोडासा शॉर्ट येते, कमी माल येतोय. दादा करडं विकायला आहेत का?
नाही ना घेतलेली.
घेतले का? कुठून आले होते?
आम्ही इकडे मावळातून आलेलो आहे.
मावळातून कुठून?
इकडे खांडी सावळा.
ओके. आपण काही शेळी पालन करता का?
हा, शेळी पालन.
ओके. आता ही करडं कशी घेतली आपण?
हे घेतली 10,000.
10,000ला 4.
मामा घेतलं घेतलं घेतलं.
पाट बोकड आहे कसे?
अहो त्याचे पैसे द्या म्हणून.
पाट.
दिले ना, त्या बाईकडे दिले. ती बाईकडे, त्या बाईकडे दिले. ती बाई तुम्हाला शोधित होती मागाशी.
<laughs> ठीक आहे दादा. बाकी शेळ्या पाहू शकाल.
व्यापारी पैसे उठायचे.
इकडं पण बघा पिल्लावाले शेळ्या आहेत, पाळीव शेळ्या आहे क्वालिटीमध्ये. इकडं बघा मेंढ्यांचा माल सुद्धा आता बऱ्यापैकी येतोय. मेंढ्यांची थोडीशी आवक आता वाढायला लागलेली आहे, कारण श्रावण महिना संपत आलेला आहे. आवक कमी असल्यामुळं दर सुद्धा चांगले आहेत आता.
बोकड बघा, मोठे बोकड. इकडं बघा मित्रांनो, इकडं असतं ते या बाजूला, जिकडं शेतकरी मेंढ्या घेऊन येतात त्या साईडला इकडं असतं ते. पाळण्यासाठी एकदम क्वालिटीमध्ये असे करडे आहेत बघा, पाहू शकाल. तुमचे एक दादा विकले का घेतलेत?
हा आपले. नाही नाही, ही काय आणली ते शिरापूर.
कुठून आले होते? एक मिनिट. आता ही कोणती करडे आहेत?
हे कोटा जातीतले आहेत.
कोटामधले आहेत. ओके. आणि काय किंमत सांगताय?
यांचे 6,500 रुपये नंगाला.
6.5 रुपये, 6,500 नगाला.
नंगाला.
आणि पाठ बोकड आहे कसे आहेत?
पाठबोकड.
ओके. आणि आता विक्री नाही झालीत, घरी घेऊन जाणार आहे का?
घरी जायचं.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9552912486.
ओके. आणि आपला पत्ता, तालुका नगर,
शिरापूर, पारनेर नगर. आणि आंबेगावमध्ये पण आहे, मंगरुळ पारगाव.
मंगरूळ पारगावला, आंबेगाव तालुक्यात.
हा, आंबेगाव तालुक्यात.
ओके. तर दादानी कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि करडं पाहू शकाल.
आपलं आपण हे गोट्यावर सोडितो बकरं समदे बकरीदीसाठी.
ओके, म्हणजे ईदसाठी.
हो, ईदसाठी मला असतो आपला समजा.
ओके ओके. आणि करडं पण एकदम क्वालिटीमध्ये आहे बघा. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ईदसाठी सुद्धा ही करडं तयार करण्यासाठी घेतात ते किंवा देतात ते, पाहू शकाल. ठीक आहे दादा, पाहू शकाल इकडे मेंढ्या पण आहेत. मेंढ्यांचा पण चांगला माल येतोय आता बऱ्यापैकी.